नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पौष्टिक असा नाचणीपासून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा केक बनवतोय. शाळेतून घरी आल्यावर संध्याकाळच्या भुकेच्या वेळेला बिस्किट मॅगी बनवून देण्यापेक्षा असा झटपट पौष्टिक नाचणीचा केक तुम्ही आता मुलांना बनवून देऊ शकता. कमीत कमी साहित्यांपासून हा केक बनवून तयार होतो. शिवाय घरच्या घरीच टेस्टी असं खायलाही मिळतं, म्हणून मुलंही खुश होतात. आणि मुलांना असं पौष्टिक खाऊ घालणं आणि खाऊ खाताना पाहून आईही अतिशय खुशच होते. म्हणूनच तुम्हाला ही नक्कीच रेसिपी आवडणार आहे. मग लगेच व्हिडिओला एक लाईक करून टाका. तुम्ही जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत आहात पण अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका. बाजूलाच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हालाही अशा छान छान आणि सोप्या रेसिपीज पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पौष्टिक असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार नाचणीचा केक बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी दूध घेतलेला आहे. आता दूध आपल्याला खूप जास्त गरम नाही घ्यायचं, रूम टेम्परेचरचंच दूध वापरायचं आहे. ज्या वाटीने दूध मोजलं त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी तेल घालायचं आहे. स्वयंपाकासाठी आपण जे रेग्युलर तेल वापरतो ना, तर तेच तेल इथे वापरायचं आहे. सारख्याच वाटीने मोजून इथे एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना शक्यतो तो असा फोडून घ्यावा, म्हणजे तो दुधामध्ये पटकन मिसळला जाईल. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचं म्हटलं की त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालतो, म्हणजे त्याची चव आणखीनच खुलून येते. अगदीच पाव चमचा मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता विस्करच्या मदतीने संपूर्णपणे हा जो गूळ आहे ना, तो या दुधामध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिसळून घ्यायचा आहे. संपूर्णपणे गूळ या दुधामध्ये मिसळला गेला पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे. गुळाच्या कुठेच गाठी राहता कामा नये. सारख्याच वाटीने मोजून आपल्याला अर्धी वाटी इथे रवा घ्यायचा आहे. जाड किंवा बारीक असा कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे अशा पद्धतीची एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीवरती इथे मी दोन चमचे कोको पावडर घेतलेली आहे. कोको पावडर जर का तुमच्याकडे अवेलेबल नसेल किंवा वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही वीस रुपयाची जी डेअरी मिल्क मिळते तर ती सुद्धा वापरली तरीही चालेल. त्यानंतर सारख्याच वाटीने मोजून आपल्याला एक वाटी इथे नाचणी घ्यायची आहे. नाचणी आणि कोको पावडर या पद्धतीने अशी गाळून घ्यायची आपल्याला. गाळून घेतल्यामुळे काय होतं ना, या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि मस्त आपला जो केक आहे ना तो फुलण्यासाठी मदत होते. आता नाचणीचं हे जे पीठ आहे ना ते सहज बाजारामध्ये उपलब्ध आहे. घरीच जर का तुम्हाला नाचणीचं असं पीठ बनवायचं असेल तर नाचणी विकत आणायची, ती स्वच्छ धुवायची आणि घरातच फॅनखाली सुकवल्यानंतर ती आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे. या पद्धतीने तुम्ही नाचणीचं पीठ बनवू शकता. पावसाळ्यामध्ये भरपूर अशा आजारांना निमंत्रण मिळत असतं, म्हणूनच घरच्या घरी असे पौष्टिक पदार्थ आपणही खाल्ले पाहिजेत. प्रत्येक आईचा किंवा गृहिणीचा हाच प्रयत्न असतो की आपल्या घरच्यांना किंवा मुलांना अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असं खाऊ घालावं. घरातीलच कमीत कमी साहित्यांपासून हा मस्त केक बनवून तयार होतो. नाचणीपासून पौष्टिक इडली कशी बनवता येईल तर तीही रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघाल. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आणि कॅल्शियम असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच आहे, म्हणून नाचणी ही भरपूर प्रमाणामध्ये खाल्ली गेली पाहिजे.
आता हे सर्व साहित्य छान असं पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. अशा पद्धतीचा चमचा सर्वांकडेच अवेलेबल असतो, म्हणूनच तुम्हाला मी ह्या चमच्याने इथे प्रमाण मोजून दाखवते आहे. आता सेम चमच्याने मोजून आपल्याला इथे एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे केकला जाळी खूप छान पडते. बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी अगदी एक चमचा यावरती पाणी घालायचं आहे आणि संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा एका डायरेक्शनने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने परफेक्ट. चार ते पाच मिनिटं सतत हलवत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. म्हणजे बेकिंग पावडर जी आहे ना ती या मिश्रणामध्ये एकसारखी मिसळली जाईल. बेकिंग पावडरमुळे बॅटर ही छान फुललेलं आहे आपलं, इथे तुम्ही पाहू शकताय. जितकं आपल्याला हे फेटून घेता येईल ना तितकं फेटून घ्यायचंय, कारण असं केल्यामुळे केकला खूपच छान जाळी पडते. ही टिप्स मात्र लक्षात ठेवूनच ही प्रोसेस करायची आहे. केकचं बॅटर तर छान तयार झालंय, आता पुढची प्रोसेस करूया. तर केक तयार करण्यासाठी इथे मी एक टीन घेतलेला आहे या पद्धतीचा आणि त्यामध्ये मी बटर पेपर घालत आहे. तुमच्याकडे जर का असं केक टीन नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे कुकरच्या डब्याचा वापर केला तरीही चालेल. कुकरच्या डब्यामध्येही अतिशय छान पद्धतीने केक बनवून तयार होतो. आधीच्या बऱ्याच मी केकच्या व्हिडिओजमध्ये बटर पेपर घरच्या घरी कसा तयार करता येईल तर तेही सांगितलेलं आहे. बटर पेपर लावायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाच्या किंवा नाचणीच्या पिठाने टीनला डस्टिंग करून घ्या, अगदी तोही बेस्ट ऑप्शन आहे. आता हे जे सर्वच आपलं केकचं बॅटर आहे ना ते ह्या टीनमध्ये मी या पद्धतीने घालून घेते. कोणत्याही भांड्यामध्ये असं हे बॅटर घालताना वरती जागा ठेवायची, म्हणजे केक जो आहे ना तो छान फुलतो आणि मग फुलल्यानंतर तो भांड्यामधून बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला थोडीशी वर जागा ठेवायची आहे या पद्धतीने. आता डेकोरेशनसाठी मी इथे ड्रायफ्रूटचे काही काप केलेले आहेत, तर ते काप यावरती अशा पद्धतीने घालून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कुठल्याही पद्धतीचे ड्रायफ्रूट घेतले तरी पण चालेल. जाड तळाचं असं हे पातेलं मी दहा मिनिटं अगोदरच प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. पातेलं असं प्रीहीट करून घेतलं ना की केक पटकन फुलण्यास मदत होते, म्हणूनच बेकिंग पावडर घालायच्या आधीच हे पातेलं गॅसवरती प्रीहीटसाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का केक बनवण्यासाठी ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही हा केक बनवू शकता, पण सगळ्यांकडेच ओव्हन अवेलेबल नसल्यामुळे ही अगदी सर्वात सोपी पद्धत आहे केक बनवण्याची. पातेल्यामध्ये अशा पद्धतीने स्टँड ठेवल्यानंतर त्यावरती टीन ठेवायचा आणि झाकण ठेवून आपल्याला अर्धा ते पाऊण तास अगदी मंद आचेवरती हा आपल्याला केक इथे शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाही किंवा मध्ये मध्ये सारखं झाकण काढून ओपन करायचं नाही, नाहीतर मग त्यामध्ये जी गरम हवा आहे किंवा बंद जी हवा आहे तर ती सारखी थंड होऊन टेम्परेचरही कमी होतं आणि केक इथे व्यवस्थित बनत नाही. बरोबर पाऊण तासानंतर आपल्याला हा केक इथे चेक करायचा आहे. मस्त अगदी आपला इथे केक फुलून तयार झालेला आहे. एखाद्या टूथपिकच्या काडीने किंवा सुरीच्या मदतीने आपल्याला इथे केक चेक करायचा आहे. या पद्धतीने जर का क्लिअर निघली ना टूथपिकची काडी तर समजून जायचं की केक आपला बेक झालेला आहे, आणि नाही क्लिअर निघली तर आणखी पाच ते दहा मिनिटं पुढे केक होऊ द्यायचा आहे.
बटर पेपरसुद्धा अगदी क्लीन निघलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. अगदीच केक चिकटला वगैरे नाही आहे किंवा चिवट असा झालेला नाही आहे. परफेक्ट मऊ लुसलुशीत असा आपला केक इथे बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्तच. संध्याकाळच्या भुकेच्या वेळेला तुम्ही असा पौष्टिक नाचणीचा केक मुलांना अतिशय सोप्या आणि झटपट पद्धतीने बनवून देऊ शकता. विकतच्या केकला ज्या पद्धतीने जाळी येते त्याच पद्धतीने जाळीदार हा केक बनवून तयार होतो. शिवाय घरातीलच साहित्यांमध्ये आणि पौष्टिक असा पदार्थ खायला मिळाले की मुलंही खुश आणि आई पण खुश. एकदा हा केक बनवून ठेवल्यानंतर दोन ते तीन दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतो. केक तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. कट करताना सुद्धा केकचे अगदी तुकडे वगैरे पडलेले नाहीये, तुम्ही तर बघू शकताय. सांगितल्याप्रमाणे परफेक्ट इथे साहित्यांचं मेजरमेंट घ्या, म्हणजे तुमचाही केक अगदी मस्त असा बनवून तयार होईल. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा पौष्टिक नाचणी केकची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर नक्की करा आणि तुम्हीही घरी एकदा नक्की असा केक बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.